नमस्कार सगळ्यांना, आपलं यूट्यूब चॅनेल पुष्पा किचनमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरूवार आणि देवी लक्ष्मीचं उद्यापन शेवटच्या गुरुवारी कसं केलं त्याचा एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मैत्रिणींनो, सकाळ सकाळी मी देवीची पूजा मांडून वगैरे घेतली होती, कारण आज मला पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा होता आणि तसेच आपल्या ज्या महाराष्ट्राच्या 7 ताई आहेत त्यांनासुद्धा मला बोलवायचं होतं उद्यापनासाठी, म्हणून मी पूजेचा व्हिडिओ काही बनवलेला नाही. तर इथे बघू शकता मी पुरणपोळी जे आपली पारंपरिक गावाकडे बनवली जाते तेलाची पुरणपोळी, ती या ठिकाणी मी बनवलेली आहे. आपल्याकडे कोणताही धार्मिक कार्यक्रम केला जातो त्याची जी नैवेद्याची सुरुवात आहे ती पुरणपोळीपासूनच केली जाते. जे आपलं मेन आहे पुरणपोळीचा नैवेद्य तोच आपण बनवतो. मैत्रिणींनो, पुरणपोळी बनवता बनवता आज तुम्हाला मी एक कथासुद्धा सांगणार आहे. ज्या आपली लक्ष्मी माता आहे ती विष्णू पत्नी कशी बनली आणि लक्ष्मी मातेचा जन्मसुद्धा कसा झाला ती थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्वी देव आणि दानव यांच्यामध्ये ज्यावेळेस समुद्रमंथन झाले होते त्यातून 14 रत्ने बाहेर आले होते आणि एका रत्नामध्ये लक्ष्मी मातेचा जन्म झाला होता. बाकी जे रत्न होते ते देव आणि दानव यांनी वाटप करून घेतले आणि भगवान विष्णूंनी लक्ष्मी मातेला आपली अर्धांगिनी स्वरूप पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून लक्ष्मी मातेला विष्णुपत्नी असं मानले जाते. तर ही होती एक छोटीशी शॉर्टकटमध्ये तुम्हाला मला सांगावीशी वाटली म्हणून एक कथा सांगितली. कथा तर सुरुवातीपासून सांगायची म्हटलं तर खूप मोठी आहे, पण मी थोडंसं शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. इथे माझा पुरणपोळीचा जो स्वयंपाक आहे तो बनवून रेडी झालेला आहे. आता मी देवीच्या नैवेद्यासाठी जे ताट आहे ते बनवणार आहे. इथे बघू शकता मी केळीचं पान घेतलेलं आहे स्वच्छ असं धुवून, त्याच्यावरती जे काही मी नैवेद्यामध्ये बनवलेलं आहे ते सगळं थोडं थोडं याच्यावरती घेणार आहे. आणि हे जे नैवेद्याचं ताट आहे ते देवीसमोर ठेवून आता आपण याची कथा वगैरे वाचन करून आरती वगैरे करून सगळ्या ताईंना जेवू घालणार आहे. इथे सगळ्या ताईसुद्धा बाहेर आलेल्या आहेत. इथे माझं जे नैवेद्याचं ताट आहे ते सुद्धा रेडी झालेलं आहे. यामध्ये एक कमी वाटलं, जी पंचामृताची वाटी आहे ती सुद्धा मी ठेवून दिलेली आहे. आता आपलं हे नैवेद्याचं ताट खूप छान असं रेडी झालेलं आहे. चला तर मग आता आपण पूजेला सुरुवात करूयात. इथे मी देवीला हळदी कुंकू वगैरे लावून मी सुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं आणि माझ्याकडनं जेवढं जेवढं पॉसिबल होतं तेवढं तेवढं मी नैवेद्यासाठी इथं केलं. आणि इथं आर्मी क्वार्टर्समध्ये थोडासा स्पेस कमी असतो. घरी कसा आपला देवघर जो आहे तो खूप मोठा असतो आणि तिथं जो स्पेस जो आहे तो सुद्धा खूप मोठा असतो. त्यामुळे पूजेची मांडणी वगैरे खूप छान करता येते. जेवढं पॉसिबल आहे तितकं मी इथं केलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी कथासुद्धा इथे वाचून घेतलेली आहे. सगळ्या ताई छान असं आम्ही कथेचं वाचन केलं आणि जी आरती आहे तीसुद्धा खूप छान अशी सगळ्यांनी म्हटलीसुद्धा आणि छान अशी व्यवस्थित आरतीसुद्धा इथे झालेली आहे. अशा पद्धतीने सगळ्यांनी कथा वगैरे वाचून पूजा इथे केली. खूप छान वाटलं. सगळ्या वेगवेगळ्या गावच्या होत्या, खूप लांब लांबच्या सगळ्या आम्ही मैत्रिणी होतो. आर्मी क्वार्टर्समध्ये एवढंच तर असतं, खूप नवीन नवीन अशा मैत्रिणी आपल्याला भेटून जातात. थोडे दिवस राहायचं आणि आपापल्या गावाला निघून जायचं, एवढंच असतं. पण खूप छान अशा आठवणी तेवढ्या वेळात बनून जातात. खूप छान. इकडे ताईंनी ओटी वगैरे भरून घेतलं आणि यानंतर सगळ्या ताईंसाठी जे जेवणाचं ताट आहे ते इथं आम्ही बनवलं. सगळ्यांनी मिळून इथे ताटं तयार केली आणि सगळ्या ताईंनी खूप छान अशी मदतसुद्धा केली माझी. इकडे बघू शकता किती छान अशी ताटंसुद्धा तयार केलेली आहेत. आणि इकडे सगळ्या ताईंचे मी अगोदर पायी धुवून घेतले. पायी धुवून त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. ज्या आपण सुवासिनी बोलवतो जेवणासाठी त्या सुवासिनींचं जे पाय वगैरे धुवून स्वागत केलं जातं ते खूप शुभ मानलं जातं, कारण ह्या लक्ष्मी स्वरूप असतात. लक्ष्मी आपल्या घरी आलेली असते. ही लहान चिमुकलीशी लक्ष्मी आहे. आपल्या घरी लक्ष्मी आली जाते, त्यामुळं आपण त्यांचं स्वागत पाय धुवून करतो, त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून त्यांचा सन्मान करतो. तर कुमारिकांना सुद्धा अशा पद्धतीनं केलं जातं. अशा पद्धतीने या व्रतामध्ये 5 सुहासिनींना किंवा 5 कुमारिकांना जेवू घातलं जातं. ते आपल्या इच्छेवर राहतं. तुम्ही 7 सुवासिनीसुद्धा घालू शकता किंवा 9 सुहासिनीसुद्धा घालू शकता. आपल्या इच्छेनुसार जेवढं होईल तेवढं आपण करू शकतो. इथे सगळ्या ताईंनी पोट भरून असं जेवणसुद्धा केलं आणि जेवण करून झाल्याच्यानंतर मी सगळ्या ताईंना हळदी कुंकू वगैरे लावून जे आपण लक्ष्मी व्रतामध्ये जी कथा वाचतो त्या कथेचं एक एक पुस्तकसुद्धा सगळ्या ताईंना मी इथे दिलं. आणि या ताईंना अजून एका ताईंच्या घरीसुद्धा जायचं होतं, त्यामुळं थोडीशी यांची गडबड सुरू होती. अशा पद्धतीनं शेवटच्या गुरुवारी मी लक्ष्मी मातेचं उद्यापन करून घेतलं आणि खूप छान असं उद्यापन इथे झालं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.